पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सणच. हा सण म्हणजे फक्त हरिनामाचा गजर आणि निस्सम भक्ती. आषाढीची चाहूल लागताच मनाला ओढ लागते ती पंढरीची वारी. हरिमय झालेल्या असंख्य वारकरी कित्येक किलोमीटरचा रस्ता तुडवत त्या पांडुरंग परमात्म्याला पाहण्यासाठी जातात आणि हा अनुपम सोहळा उभा महाराष्ट्र तल्लीन होऊन पाहत असतो. सावळ्या विठुरायाला भेटण्यासाठी थेट गोव्यावरून गेले 3 वर्ष पंढरपूरला पायीवारी करत गोव्याच्या काणकोण या भागातून 420 किलोमीटरचे अंतर कापून दररोज सुमारे 30 ते 35 किलोमीटर चालत पंढरीचे वारकरी ऊन पावसाची चिंता कोण करी असे म्हणत हे विठ्ठल भक्त पंढरपूरला जात आहेत. या वारीत 60 ते 80 वयोगटातील महिलांचाही समावेश आहे. त्याचबरोबर युवकांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे. या वारीत एकूण 83 वारकरी आहेत. या वारीमध्ये पंढरपूरपर्यंत चालत जात असताना विठ्ठलाची भक्तिगीते, नृत्य, टाळनाद यासारख्या गोष्टीचा वारीत आनंद घेत हे वारकरी चालत आहेत.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
त्यांचा आजचा मुक्काम बेळगावच्या भुत्रामट्टी येथे असणार आहे. 3 वर्षापूर्वी वारी सुरू झाल्यापासून प्रत्येक वर्षभरात वारीमध्ये सहभागी होण्यासाठी गोव्यातून वारकऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याचबरोबर प्रत्येक घरातून किमान एक वारकरी सहभागी व्हावा हा त्यांचा उद्देश आहे. येत्या काही वर्षात पंढरपूरचे या आमच्या वारीत 200हून अधिक वारकरी सहभागी होतील असं संयोजकांनी सांगितलं. 15 जुलैपर्यंत पंढरपूरमध्ये आम्ही पोहोचणार आहोत. त्यानंतर 16 जुलैपर्यंत पंढरपूर येथे मुक्काम करतील. त्यानंतर 17 जुलै पुन्हा परतीचा प्रवास सुरू होईल आणि 18 जुलै रोजी ते वारकरी गोव्यात परततील.
रामकृष्ण हरी माऊली. आषाढी एकादशी निमित्त आम्ही काणकोण गोवा ते पंढरपूरपर्यंत अशी आमची साधारणतः 17 ते 19 दिवसांची वारी, पायी वारी आम्ही चालत जातो. हे आमच्या वारीचा तिसरा वर्ष आहे आणि ह्या वर्षी आम्ही 29 जून रोजी काणकोण पाळोळे इथनं ह्या वारीची सुरुवात केली होती आणि आम्ही 17 तारखेला, आम्ही 15 तारखेला आषाढी एकादशी निमित्त आम्ही पंढरपूरला पोहोचणार आणि 16 तारखेचा आमचा मुक्काम आहे पंढरपूरला आणि 17 तारखेला आम्ही आषाढी एकादशी साजरी करून आमचा 18 तारखेला परतीचा प्रवास असणार आहे. नाही, आम्हाला पण आम्ही असं म्हणजे असंच ध्यानीमनी नसताना ही वारी आम्ही सुरू केली. आम्ही असाच विचार केला, आमचे एक 5-6 वारकरी होते, ते आमच्या नॉर्थ गोव्याहून जी वारी चालत जाते त्यांच्यामध्ये त्यांनी एक 2-3 वर्ष सहभागी झाले होते. मग त्यांनीच आम्हाला सांगितलं की आम्ही इथनं काणकोण साऊथ गोव्यामधनं पहिलीच वारी आमची आहे, आम्ही काणकोण ते पंढरपूरपर्यंत असं पायी प्रवास. आम्हाला ते त्यावेळी काहीतरी वेगळं वाटलं होतं, आम्ही ते करू शकतो की काय म्हणजे आम्हाला ते तेवढं कॉन्फिडन्स नव्हतं की आम्ही ते करणार. पण जेव्हा आम्ही सुरू केली वारी तेव्हा विठ्ठलाच्या आशीर्वादाने आम्ही ही वारी आता आमच्या तिसऱ्या वर्ष आहे आणि आम्हाला एक अतिशय आनंद होतो आणि आम्हाला तो एक एक्साइटमेंट असतो की कधी आषाढी एकादशी होणार आणि कधी आमच्या ह्या वारीला आम्ही सुरुवात करणार.
श्री माऊली, आम्ही विचार केला होता की आपण एक वारी करू, ती काणकोण टू पंढरपूर. पण आपली जी वारी काणकोण टू पंढरपूर आहे ती एक ऐतिहासिक वारी आहे, कारण सर्वांचे जास्त जे किलोमीटरचे अंतर आहे ते आपलं आहे, कारण आपण साऊथ गोवाला आहे, नियर टू कर्नाटका कारवार. सो त्या वजने आपले 420 किलोमीटर असते. दररोज आपण 25 ते 30 किलोमीटर नाहीतर 34 किलोमीटर 34 किलोमीटर आपलं आहे. पण यात सहभागी झालेले वारकरी एवढं प्रतिसाद आहे, एवढी खुश आहे की खरोखरच वाटतं की पंढरपूरची वारी आपण जी केली आपल्या अध्यक्षाखाली सूरज नाईक गावकर आणि की आपला बुवा नंदी भगत याच्या खाली आपण जी वारी केली ती वारी खरोखरच एक चांगली मार्गाने जात आहे. आणि काणकोणमध्ये आता आपला एक निर्धार होता की काणकोणच्या हर एक घरात आपण एक वारकरी तयार करणार आणि तो आपला निर्धार आता पूर्ण झाला आहे की आपण हर एक घरात वारकरी तयार केला आहे. आणि पुढच्या वर्षी आता 81 आहे, ते पुढच्या वर्षी कमीत कमी आपण 150 लोक वारकरी पंढरपूरला घेऊन जाणार.
यावेळी या वारीचे संयोजक सूरज नायगावकर, त्याचबरोबर श्रवण नाईक, धर्मेंद्र पागी, रमनाथ देसाई, आशिष सावंत, निलेश गोसावी, दिकेश पागी, शुभम कानेकर, नवीन कुमार अन्य वारकरी मोठ्या संख्येने सहभागी होते.